जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
बस गेले हरपोनी श्रीरंगा वाचून आणून येणे, देवा वाचून मी काही दुसरं जाणत नाहीये. अरे लोक बोलतात ना, कार्टे तुला काही अक्कल आहे की नाही? लोक आम्हाला नाव ठेवतात. असं आहे. सांगू आपल्याला, सत्यासाठी जी झगडणारी आहेतना त्यांना लोक नावं ठेवणारच. ज्ञानेश्वर महाराजांसारख्यांनी काय गुन्हा केला या जगाचा, पण त्यांना जितकं सहन करायला लागलं तितके कोणालाच नाही सहन करायला लागलं. वाल्या कोल्याला पण नाही तेवढं सहन करायला लागलं. केवळ पापाची मूर्ती होता तो. म्हणून एक आपण ध्यानात ठेवलं पाहिजे, आपण चांगलं जर वागतोय ना तर लोक काय बोलतात याचा विचार आपण नाही करायचा. बस आपलं ध्येय जे आपलं जे लक्ष आहे ना, जे प्रयोजन आहे, तो उद्देश आहे, तो उद्देश आपण पूर्ण करायचा. असा आहे. विठ्ठल विठ्ठल. नर बर का, एखादा विषयी मनुष्य आहे बर का, स्त्रीचा संबंध त्याला पाहिजे, पण तो पुरुष जर स्त्री झाला तर ज्ञानोबाराय बोलतात म्हणून मी बोलतो, तरुणीची झाले नर झाले आपले शेजार निद्रालुची. किंवा एखादे विलासी मनुष्य आहे, त्याला गादीवर झोपायला बरं फार मजा येते, पण तोच जर गादी झाला जर तर आनंद गेला, आनंद नाही आहे. त्याप्रमाणे ही जी स्त्री आहे ही महान आहे, तिला भजन पाहिजे. भजनामध्ये तो आनंद आहे, तो आनंद इकडे नाही, वारीला येऊन बघा, वारीला चालत पंढरपूरच्या आळंदीतून जायचं तिकून, मग बघा तुम्ही. बस असं वाटतं की कधी आषाढ महिना येतो आणि कधी एकदाचा निघतो असं वाटतं, इतका तो आनंद असतो. जेवायला बसली की वावडल येते, त्याच्यामध्ये धूळ कचरा पडतो, तरी पण चव बघाल तुम्ही, त्या जेवणाची चव काय बघाल, एक वेगळा वेगळा त्याचा आनंद असतो तो. आमचे संत सांगतात, आनंद तेथीचा मुकया शिवाचा, बैरे ऐकती. म्हणून बैरे लोक कोणी असतील ना त्याने वारीला यायचं. नशा नाही घ्यायची महिलांनी, म्हणजे पुरुषांनी घ्यायचा असा अर्थ नाही.
दुर्जन संसर्ग, दुर्जनाची संगती नाही करायची. आपल्याला माहित आहे ना हा मनुष्य चांगला नाही म्हणून त्याच्यापासून दूर राहायचं. पत्याचे विरह, पतीपासून बरं का दूर नाही व्हायचं. अनटनम, एकटीने नाही फिरायचं, दुसऱ्याच्या घरी झोपायचं नाही वडिलांच्या शिवाय. वडिलांच्याच घरी झोपायचं, मुक्कामाला वडिलांच्याच घरी राहायचं, दुसऱ्या कोणाच्या घरी मुक्कामाला नाही राहायचं. जर पाहिजे असेल सुख तर. स्वप्न अन्यगेह वासस्य, दुसऱ्याच्या घरी जाणं. नारी संदुसेना आणि षट, या सहा गोष्टी वर्ज्य आहेत. म्हणून तिला बंदी होती. या अभंगामध्ये जी स्त्रीचं वर्णन करतात ना ज्ञानेश्वर महाराज, ही भाषा रूपकाची भाषा आहे बरं का. त्याला शास्त्रीय साहित्यामध्ये रूपकाची भाषा बोलतात. तेव्हा ही अभंगातली स्त्री आहे ना, या स्त्रीला देवाकडे जाऊ देत नाही त्यांच्या घरातली माणसं, जुना काल असल्यामुळं. पण तिने या संसारावर विजय मिळवलेला असल्यामुळं तिला कुठे नो एंट्री नव्हती, फ्री होतं तिचं जीवन. देवाला एकदा आपलंस केलं की तो मनुष्य जगामध्ये फ्री होतो, बस कुठे पण जाऊ शकतो तो. आमच्या मीराबाई बस बस, मीरा गली गली हरिगुण गाणे लगी, गली गलीमध्ये भजन करत होती, फ्री झाली ती. असं आहे. त्याप्रमाणे तिला बंधन होतं, तू कुठे नाही जायचं म्हणून, बस देवाला सोडून. सांगू आपणाला गंमत, देवाला तिने पती मानला होता. देवाला पती मानण्याचा सगळ्या स्त्रियांना अधिकार आहे, हक्क आहे. शास्त्रामध्ये असं म्हटलंय, श्रीपती यज्ञपती प्रजापती धरापती धियांपती लोकपती पतीर गती चांद कृष्णी सात्वताम प्रसिद्धताम मे भगवान सताम पती. श्री म्हणजे लक्ष्मीचा पती, श्रीपती यज्ञाचा पती, प्रजेचा पती, धरा म्हणजे पृथ्वीचा पती, धिया म्हणजे बुद्धीचा पती, तिन्ही लोकाचा पती, पतीर गती चांदक कृष्णी. बरं का, चांदक कृष्णी या यादवांच्या तीन घराण्यामध्ये तो एकमेव सगळ्यांचा पती आहे. आणि विशेष म्हणजे तो तुकाराम महाराजांचा आणि ज्ञानदेवांचा पती आहे. ज्ञानदेव बोलतात ऐका, दुरलू आंबोला केला गे बाई, दुरलू आंबोला केला गे बाई.